बारामती लोकसभा लोकसभेच्या उमेदवार, महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा अजितदादा पवार आणि त्यांच्या प्रचारार्थ आज आपल्या इथं इंदापूरचे सुपुत्र मोहोळ तालुक्याचे आमदार यशवंततात्या माने आणि या गावच्या विद्यमान सरपंच डोलेताई आणि डोले सर आणि आमचे माजी सभापती प्रशांत बापू पाटील, सहकार महर्षीचे माजी संचालक महादेवराव गाडगे, आमचे कार्याध्यक्ष अतुल भाऊ झगडे, ज्यांनी आता भाषण केलं ते माजी सभापती बापूराव शेंडे, आमचे सहकारी मित्र शिवाजीराव तरंगे, सुभाषराव डरंगे, नवनाथाबा रुपनवर आणि चाकाटीचे सरपंच संजय अप्पा रुपनवर, रिंगणेचे अनिल काळे आणि जमलेले मतदार आणि बंधू आणि भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, ही निवडणूक तिथले देशात गाजणारी निवडणूक आहे. अख्ख्या देशाचं लक्ष या निवडणुकीकडे लागलेलं आहे. तुम्हाला खरंच सांगायचं झालं तर आपल्या समोरच्या उमेदवाराचं काय काम हे तुम्ही आधी पहिलं लक्षात घेतलं पाहिजे. हे कुठं जाऊन कुठल्या तालुक्यात लीड घेणार आहे एवढं एक उदाहरण तुम्ही इथं मला सांगा. आपण राष्ट्रवादी एकत्र असताना, राष्ट्रवादी पक्ष एकसंघ असताना गेल्या पंचवर्षीच्या निवडणुकीत खडकवासल्यात आपल्यावर पासष्ट हजाराचं लीड पडलं होतं. पण आता तुम्हाला सांगतो, तिथला शिवसेनेचा आमदार, तापकीर आमदार असतील, भाजप असेल, तिथला राष्ट्रवादी असेल, तिन्ही पक्ष एकसंघ असल्यानंतर आपण तिथं खडकवासल्यातूनच एक लाख मताचं लीड घेणार आहे. काळ्या दगडावली पांढरी रेघ आहे. परत तिथून तुम्ही दौंडमध्ये आला, रमेश आप्पा थोरात आणि आमदार कुल आपण सगळे एकत्र आहोत तिथं, तिथे आपण साठ ते सत्तर हजाराचं लीड दौंड मधनं घेणार आहे. तिथून आपण आलो इंदापूर तालुक्यात, हर्षवर्धन पाटील साहेबांना आणि दत्तामामा भरणे एकत्र असल्यावर इथं सुद्धा साठ सत्तर हजाराचं लीड मिळायला काय अडचण नाही. पुन्हा तिथून पुढे आपण बारामतीत गेलो. बारामतीत तर दादाच आहे त्या प्रामुख्याने तिथं राज्याचा उपमुख्यमंत्री आणि तिथला स्थानिकचा आमदार अजितदादा असल्यामुळं तिथे बी पन्नास एक हजार मताचं लीड घ्यायची काय अडचण नाही. कोणी काही वल्गना केल्या तर तिथं आपण लीडच घेणार आहे बारामती तालुक्यात सुद्धा. तिथून आपण पुरंदरला पुढे गेलो. पुढे पुरंदरला गेल्यानंतर तिथला जरी काँग्रेसचा आमदार असेल तर ते सुद्धा आमदार अजितदादानं करायचंच काम केलेलं होतं. परंतु तिथं शिवतारे बापू आणि आपली राष्ट्रवादी एकत्र असल्यामुळं तिथे हे पन्नास साठ हजाराचं लीड आपल्याला मिळणार आहे. तिथून पुढे आपण गेलो तर तिथला तिथे काँग्रेसचा आमदार आहे, तिथेच तेवढा थोपटे आमदार आहे, पण तिथं आपले तिन्ही पक्ष एकत्र असल्यामुळं तिथं आपण बराबरी करणार आहे. सुनेत्रा वहिनीला दोन ते अडीच लाख मतांनी निवडून येणार आहे. ही काळ्या दगडावची पांढरी रेघ आहे. परंतु तुम्ही कुठं निघताय, काही लोकांनी, आपल्यातल्याच लोकांनी कुठं त्यांचा प्रचार जास्त आहे. आपण वहिनीची उमेदवारीच उशिरा जाहीर झाली होती म्हणून आपण उशिरा काल यशवंत माने यांच्या हस्ते आपण नरसिंहपूर इथं नारळ फोडून प्रचाराला सुरुवात काल केली.
इकडं इकडं तुम्ही म्हणचाल परत मामा नाहीत, मामाने वरच्या भागात चार मतदारसंघ घ्यायचं ठरवलं. इकडे यशवंत माने यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे तीन मतदारसंघ घेतोय. त्याच्यामुळे तालुक्यात हर्षवर्धन पाटील उद्यापासून प्रचाराला सुरुवात करतील, प्रवीण माने उद्या आमच्या प्रचार दौऱ्यात असतील. तुम्हाला सांगतो, या तालुक्यातून आपण सत्तर ते ऐंशी हजाराचा लीड घेतल्याशिवाय राहणार नाही. कुठं नुसत्या सेल्फी घेऊन निवडणूक लढवायची नसती. आपलं ठाम काम काय होतं, पंधरा वर्ष हातातल्या थोडाप्रमाणे आपल्याला या तालुक्याने सांभाळलेलं होतं, पण तुम्ही या तालुक्याची या बारामती लोकसभा मतदारसंघाची निराशा केलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला इथून पुढं सुनेत्रा वहिनीच निवडून येणार आहे. त्या दिल्लीला त्यांनाच आपल्या इंदापूर तालुक्याचं सत्तर ते ऐंशी हजाराचं लीड घेऊन दिल्लीला पाठवायचं आहे. तुम्हाला इथून पुढे सांगतो, अजितदादाला कोणी भाग पाडलं भाजपमध्ये जाण्याचं, दोन चार वेळा अजितदादाला कुचंबना करण्याचं कोणी काम केलं, तुम्हाला तर आम्हाला सगळ्यांना माहित आहे. अनेक म्हणतात आपण काय तर टीका टिप्पणी त्यांच्यावर करतो, पण आपल्या जरी ज्यावेळेस काँग्रेसचं आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं त्यावेळेस सुद्धा एकाहत्तर आमदार राष्ट्रवादीचे निवडून आलेले होते, एकोणसत्तर काँग्रेसचे आले होते. आणि पहिल्यांदा जास्त आमदार असेल त्याचा मुख्यमंत्री करायचं ठरलेलं होतं. तसं न घडता काय काँग्रेसचाच मुख्यमंत्री झाला ही सुद्धा विचारात घेण्याची गोष्ट आहे आज. त्याच्यामुळे अजितदादांनी जे निवडलेला मार्ग आहे ती काय त्यांच्या स्वार्थापोटी निवडलेला नव्हता, जनतेच्या कामासाठी निवडलेला हा मार्ग होता. त्याच्यामुळे विकास जर व्हायचा असेल तर दत्तामामा भरणे आणि अजितदादा पवार यांच्यामुळे तालुक्यात विकास होणार आहे. त्याच्यामुळे मागं पुढे न बघता येणाऱ्या सात मे रोजी सुनेत्रा वहिनीच्या समोरचं बटायाचं बटन बटन दाबावं आणि त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझं दोन शब्दाचं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.